आपल्यासोबत तटकरे साहेब. तटकरे साहेब, पहिल्यांदा तुम्हाला शुभेच्छा. पण कितव्या वर्धापन दिनाचा असा प्रश्न विचारला जातो, कारण त्यांनी वर्धापन दिन साजरा केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 26वा वर्धापन दिन आहे. आम्ही वेगळी भूमिका घेतल्याच्या नंतर निवडणूक आयोगाने किंवा सुप्रीम कोर्टाने दोन्ही पक्षाला मान्यता दिली आणि दोन्ही पक्षाला नाव दिलेलं आहे. दोन्ही पक्षाच्या चिन्ह ही त्यांनी नक्की केलेली आहेत. स्वाभाविकपणाने त्या दिवशी आजच्या 10 जूनला दोघांनी जरी वर्धापन दिन साजरा केला असेल तर त्याच्यामध्ये काय अयोग्य असं मला स्वतःला काय वाटत नाही.
दुसरं असं, आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येत आहेत, दादांनी सांगितलं सगळ्यांनी कामाला लागायचं, पण महायुती की स्वबळावर? कारण असंही बोललं जातं दोन्ही राष्ट्रवादी आतून एकत्र असणार आहेत.
नाही, निवडणुकीच्या माध्यमातून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित असण्याचा काय कारण अजिबात संभवत नाही. महायुती म्हणून आम्ही सत्तेवरती आलेलो आहोत. तुम्ही पाहिलं असेल की मी मांडलेला राजकीय ठराव, या ठरावामध्ये NDAच्या सोबतच पुढे राहण्याचा निर्धार आम्ही व्यक्त केलेला आहे.
हो,
महायुती अबाधित आहेच. अनेक वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या राज्यामध्ये युतीचं सरकार असेल किंवा महाविकास आघाडी किंवा लोकशाही आघाडीचं सरकार होतं, त्या त्या वेळेला स्वतंत्रपणे सुद्धा लढल्या गेलेल्या आहेत. हे काय नव्यानेच आहे अशातला का भाग नाही. तरीही मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री दादा, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आमची जी काय कोर कमिटी नेमलेली आहे, समन्वय समिती, याच्यात बावनकुळे साहेब आहेत, मी आहेत, शंभूराज देसाई आहेत, हसन मुश्रीफ आहेत, रवींद्र चव्हाण आहेत किंवा उदय सामंत आहेत. आम्ही या संदर्भातला आढावा घेऊ. प्रत्येक महापालिका निहाय आणि जिल्हा निहाय, पंचायत समिती निहाय, नगरपालिका निहाय त्याचा आम्ही साकल्याने विचार करू. पण युतीला बाधा येईल असा कुठलाही निर्णय आम्हा युतीतल्या कुठल्याही पक्षाच्या माध्यमातून होणार नाही.
म्हणजे थोडक्यात त्या राष्ट्रवादीशी ना आतून ना बाहेरून कुठली युती नसेल,
असण्याचा संभवतच नाही ना. आम्ही
कारण काही असं गॉसिपिंग सुरू आहे जाणीवपूर्वक.
गॉसिपिंग कोण करत असेल मला माहीत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्टपणाची भूमिका आहे की राज्यामध्ये आज आम्ही भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून जनतेने आम्हाला प्रचंड बहुमताचा कौल दिलेला आहे. देशाच्या NDAमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या, अमितभाईंच्या नेतृत्वाखाली आम्ही आता त्याचे घटक पक्ष आहोत. स्वाभाविकपणाने NDAचे जे घटक पक्ष आहेत त्यांच्यासोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणं किंवा स्थानिक परिस्थितीचा आढावा घेऊन तिन्ही पक्षाच्या नेतृत्वाच्या संमतीने त्या ठिकाणी नेमकं काय करायचं हा विचार करणं, याचा अर्थ आमच्या विचाराशी राजकीय विरोध असणाऱ्यांशी युती करण्याचा प्रश्न अजिबात संभवत नाही.
दुसरा एक महत्त्वाचा, तिकडंही म्हणजे ना तिकडे साहेबांनी आज विलिनीकरणाचा उल्लेख केला ना दादांनी केला, मग गेली दोन महिन्याची चर्चा सुरू होती, निश्चय वावडे होते.
आता मी काय त्याच्यात म्हणायचं, मी वारंवार हेच गोष्ट चंद्रकांतजी अधोरेखित करत आलो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे कुठलाही विलिनीकरण किंवा इतर काही बाबतीमधला प्रस्ताव आलेला नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर कमिटीमध्ये या विषयाची चर्चासुद्धा झाली नाही.
भविष्यात आल्यास, कारण सुप्रियाताई म्हणाले की आता केंद्रासोबत आमचं चांगलं चाललं, म्हणजे त्यांचे बदले बदलेचे सूर, म्हणजे राष्ट्रप्रथम वगैरेची भाषा येते त्यांच्याकडनं, याचा अर्थ काय घ्यायचा आम्ही?
मला माहीत नाही, येईल. शेवटी असा आहे, त्याचा अर्थ त्याच अधिक सांगू शकतात. त्याही दीर्घकाळ संसदेमध्ये आहेत. 9, 14, 19, 24 या 4 वेळेला त्या लोकसभेमध्ये निर्वाचित झाल्या. राज्यसभेच्या त्याच सदस्य होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवारसाहेबांच्या पक्षाच्या त्या कार्याध्यक्ष आहेत. त्यामुळे त्यांनी काय म्हणावं हा त्यांचा अधिकार आहे. लोकशाहीमधला त्यांचा तो अधिकार आहे, ते ते बोलू शकतात. आम्ही एनडीएमध्ये आहोत, एनडीएचे घटक आहोत. यापेक्षा मला या विषयावरती अधिक काय बोलावं असं वाटत नाही.
आज दोन्ही दोघांचे वर्धापन दिन आजच आहे. या पार्श्वभूमीवर म्हणजे सातत्याने जी चर्चा उठवली जाते, घडून आणली जाते की विलीन करण्याची, या शेवटचा संदेश काय द्याल कार्यकर्त्याला? संभ्रम होईल
संभ्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याच कार्यकर्त्याच्या मनामध्ये नाही. ही एक तऱ्हेची अवयी होती असं मला स्वतःला वाटतं. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून पक्ष बळकट करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केली. सभासद नोंदणीच्या कामाला वेग दिला आहे. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला कणखरपणाने आत्मविश्वासाने सामोरं जाण्याचा निर्धार आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने केलेला आहे.
आता शेवट आणखीन एक म्हणजे एक बोललं जातं की उद्या ताई आणि दादा एकत्र आले तर पहिला विरोध म्हणजे तुमच्या दोन्ही, तुम्ही आणि प्रफुल्ल भाईंकडनं होऊ शकतो, म्हणजे त्यामुळे या गोष्टी होत आहेत, तर खरं काय नाही,
बिलकुल नाही. मी सांगितलं की जिथे प्रस्तावच नाही तिथे विरोधाचा प्रश्न काय येतो?
प्रश्नच येत नाही.
जिथे कुठला प्रस्ताव आलाच नाही त्यामुळे विरोध करण्याचं काही कारण संभवतच नाही. जी घटनाच अस्तित्वात नाही त्याला विरोध आहे म्हणणं, अनुकूल आहे असं म्हणणं हे सुद्धा हवेत बाण मारण्यासारखं आहे.
शेवटचा प्रश्न विचारधारेचा. दादा म्हणले की आम्ही विचारधारेशी कायम बांधील राहू, कट्टरवादाला कधी थारा देणार नाही. पण आता तुम्ही ज्यांच्यासोबत संसार केलेला म्हणजे भाजपसोबत, त्यांना तर ऑब्व्हियसली म्हणजे त्यांच्यावर आरोप होतात ते कट्टरवादी आहेत, हिंदुत्वाला प्राधान्य देतात, मग कसं?
असं आहे. अतिशय विचारपूर्वक आमच्या मूळ विचारधाराशी बांधिलकी ठेवत आम्ही एनडीएच्या सोबत म्हणजे प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाच्या सोबत जाण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाने मान्यता दिल्याच्या नंतर आमचा सहभाग एनडीएमध्ये त्या ठिकाणी झाला. गेले 2 वर्ष आमच्या मूळ विचारधारेची बांधिलकी तत्वाला आम्ही जराही तसवरी बाजूला ठेवलं नाही. भारतीय जनता पक्षाने सुद्धा या संदर्भामध्ये कधी आक्षेप घेतला नाही आणि उलट सौहार्दाची वागणूक देत अमित भाईंनी मित्र पक्षाला कशा पद्धतीने सोबत घ्यावं याचं उत्तम उदाहरण दिलं आहे. असं गेल्या प्रामुख्याने 26 वर्षाच्या माझ्या राजकीय जीवनातल्या आघाडीच्या राजकारणात ते माझ्यासारख्याला वाटतं.
मग हाकेंना कोण पुढं करते सातत्याने? तुम्ही हाके सातत्याने दादांवर आरोप करतायत, तुमच्याकडनंही मिटकरी आरोप करतायत, मग एकीकरण दादांची प्रतिमा मलिन करण्यासाठी का हाके जे आरोप करतायत त्याला प्रत्युत्तर कसं देणार?
कशासाठी कोणाला मी प्रत्युत्तर द्यावं?
काय गरज नाही. अजितदादा काय आहेत, अजितदादांची सामाजिक क्षमता काय आहे, मला असं वाटतं raj thackerayच्या बाबतीमध्ये किती मतमतांतर असतील, अजितदादाने जातीपातीचं राजकारण केलं नाही असं स्पष्टपणाची भूमिका raj thackerayंसारख्या सुद्धा नेत्यांनी मांडलेली आहे. त्यामुळे कोण कोणाला कोणी हाताशी धरलं आहे माझ्यासाठी गौण आहे. मी
हाके सरकारनं काय सल्ला द्याल?
मगाशी म्हटल्याप्रमाणे अशा अनेक पद्धतीच्या आरोपाला, बदनामीला सामोरं जात राज्यातल्या जनतेने अजितदादांच्या पाठीमागे कणखरपणाची साथ दिलेली आहे. हाच आमचा विचाराचा, आमच्या ध्येयाचा, आमच्या कष्टाचा, समाजापेठी असलेल्या समाज समर्पित भावनेचा विजय असा आम्ही मानतो. धन्यवाद, धन्यवाद.
हाके सरकारनं काय सल्ला द्याल तुम्ही? हे होते Sunil Tatkare सर, यांनी सर्व प्रश्नांना उत्तर दिलेले आहेत. Video journalist Vicky Kamble sir, Chandrakant Phunde, Zee Media, Pune.
Zee 24 Taas.